राहाता तालुक्यातील कोऱ्हाळे गावात शनिवारी मध्यरात्री झालेल्या चोरीच्या घटनेमुळे गावात व परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. गावातील डांगे वस्ती येथील भरत सुभाष डांगे यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी खिडकीतून प्रवेश करून तब्बल 7,22,400 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. घटनेत चोरट्यांनी कपाट फोडून सोन्याचे मंगळसूत्र, गंठण, कानातील झुबे अशा दागिन्यांसह एकूण 6,62,400 रुपयांचे सोने आणि 60,000 रुपये रोख लंपास केले आहेत. ही घटना 19 सप्टेंबरच्या रात्री उशिरा घडली. चोरीची माहिती समजताच शिर्डी उपविभागीय पोलीस अधीक्षक अमोल भारती यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व तपासासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. त्यानंतर राहाता पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन चव्हाण यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन प्राथमिक चौकशी केली. दरम्यान भरत डांगे यांनी या संदर्भात राहाता पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. गावात अचानक घडलेल्या या मोठ्या चोरीच्या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या चोरीच्या घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये सुरक्षा यंत्रणेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, राहाता.